नमस्कार, कसे आहात मित्रांनो? तर आत्ता मी आहे पुरंदर तालुक्यातील सोमुर्डी गावामध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागं बघता एक अतिशय सुंदर असं तळं आहे. या तळ्याचं वैशिष्ट्य आहे, या ठिकाणी ज्यावेळी मी ग्रामस्थांशी बोललो त्यावेळी ह्या जी माहिती मिळालेली त्या माहितीनुसार ह्या तळ्यातलं पाणी हे राखलं जातं, साठवलं जातं आणि विशेष म्हणजे हे पाणी फक्त पिण्यासाठी, जनावरांसाठी वापरलं जातं. यामुळे काय होतंय, तुम्ही माझ्या पाठीमागे बघत असाल, आपण पुढचा यानंतर ही माहिती घेणार आहोत की कशा पद्धतीने पाणी येतंय. त्याच्या समोर तुम्ही बघताय त्या ठिकाणी झऱ्याच्या माध्यमातून वरती पाठीमागच्या बाजूला हा जो डोंगर आहे यावरती पाऊस पडल्यानंतर झऱ्याचं जे पाणी आहे ते पाणी या ठिकाणी आपोआप नैसर्गिक रीतीने येतं आणि या ठिकाणी ते साठवलं जातं. एकंदरीत काय पारंपरिक पद्धतीने कशा पद्धतीने पाणी साठवलं जातं हे हा एक आदर्श असा नमुना म्हणावा लागेल. एक कशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये जीवनशैली आहे की डोंगरामध्ये स्वच्छ अगदी नितळ, ज्याला नॅचरल मिनरल वॉटर असं म्हटलं जातं, हे पाणी या ठिकाणी साठवलेलं आहे आणि हे पाणी हे ग्रामपंचायतीचे या ठिकाणी विहीर आहे, या विहिरीमध्ये साठवून हे वापरलं जातं. तर मला ह्या व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू एकच आहे की ज्या ग्रामीण भागामधल्या ज्या परंपरा आहेत, ज्या पूर्वापार चालत आलेल्या आहे, या माध्यमातून कशा पद्धतीने ग्रामीण भागात अगदी दुर्गम भागामध्ये असणारं सोमुर्डी गाव की जे पुरंदर तालुक्याचं शेवटचं टोक आहे आणि या डोंगराच्या पलीकडे जर बघितलं तर भोर तालुका चालू होतोय. म्हणजे मी आत्ता जो उभा आहे तो आहे पुरंदर तालुक्याचं शेवटचं गाव असणाऱ्या सोमुर्डी गावामध्ये. आणि या ठिकाणी बघितलं तर तसं आत्ता सुखसुविधा झालेल्या आहे, पण पूर्वी या ठिकाणी ज्यावेळी रस्ते नसतील, ज्यावेळी या ठिकाणी काही सोयी सुविधा नसतील, त्यावेळी सुद्धा ह्या तळ्यामुळं या गावाला पाणी उपलब्ध होत असेल. तर आपण त्या बाजूलाही जाऊन बघणार आहोत की कशा पद्धतीने हे पाणी येतंय. तुर्तास जर बघितलं तर अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे, शेजारी मस्त हिरवळ, त्यानंतर पाठीमागं डोंगर आणि त्यामध्ये हे स्वच्छ अगदी नितळ असं पाणी की ज्यामध्ये कसले म्हणजे आपण जर बघितलं तर आता जे नद्या असतील किंवा पाणवठे असतील, तळे असतील, या ठिकाणी तलावांमध्ये प्लास्टिक हे मोठ्या प्रमाणावरती आढळतं. परंतु या ठिकाणी जर बघितलं तर मला अतिशय सुंदर असं स्वच्छ की एकदम विहंगम असं दृश्य दिसणारा हा हे तळ आहे. आणि त्यामुळे मला असं वाटलं की एकदा ह्या तळ्याचाही व्ह्यू तुम्हाला दाव दाखवावा आणि हे तळ एक्सप्लोअर करावं. तर सोबत राहा, आपण आता त्या बाजूला जाणार आहोत आणि बघणार आहोत की कशा पद्धतीने या तळ्यामध्ये पाणी येते.
खळखळणाऱ्या झऱ्यांचा आवाज काय असतो हे आता आपण अनुभवणार आहोत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय की कशा पद्धतीने हे एक सुंदर असं तळं आहे. हे आहे पुरंदर तालुक्यातील सोमुर्डी गावातील खूप वर्षांपासूनचं हे तळं आहे असं सांगितलं जातंय. एकंदरीत काय की आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये पूर्वापार परंपरागत कशा पद्धतीने पाण्यासाठी ही व्यवस्था केलेली असती हे आता आपण बघतोय की बघा तुम्ही, मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो बघा. आता तुम्ही बघताय समोर की कशा पद्धतीने डोंगरामध्ये ज्यावेळी पाऊस पडतो तो पाऊस पडत असताना डोंगरामध्ये पडलेल्या पावसाचं पाणी हे झऱ्यांच्या माध्यमातून त्यानंतर ते भात खाचरांमध्ये येतं. भात खाचरांमधून आलेलं हे पाणी अतिशय शुद्ध, स्वच्छ, अगदी mineral water, natural mineral water म्हणावं अशा पद्धतीचं हे पाणी हे या तळ्यामध्ये साठवलं जातंय. आता जी आम्हाला माहिती मिळाली या मिळालेल्या माहितीनुसार हे जे पाणी आहे हे कधीही आटत नाही, म्हणजे आता हे खूप खोल असणार आहे आणि हे जे पाणी आहे ह्या पाण्याचा हा साठा हा गावाला भीषण दुष्काळामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये देखील पुरतो अशा पद्धतीने हे सोमुर्डी गावातलं तळं आहे. अतिशय सुंदर असं आहे. मुळात आपण आलो होतो सोमुर्डी गावाला दुसऱ्या कारणासाठी भेट देण्यासाठी, पण आपण जर बघितलं तर हे एक युनिक असं कन्सेप्ट आहे की कशा पद्धतीने ग्रामीण भागामध्ये अतिशय सहज, सोपं, विजेचा कोणताही वापर नाही, अगदी सहजरित्या हे पाणी साठवलं जातंय आणि कोणत्याही प्रकारचा मानवी हस्तक्षेप नाही, आपोआप नैसर्गिकरित्या हे पाणी या तळ्यामध्ये जात आहे बघा. आणि किती अतिशय स्वच्छ, एकही म्हणजे तुम्ही बघत असाल की किती सुंदर अशा पद्धतीने हे तळ राखलं गेलेलं आहे. आणि यामध्ये आपण जर बघितलं तर कोणताही कचरा नाहीये, कसलंही प्रदूषण नाहीये आणि अतिशय स्वच्छ असं हे पाणी तुम्ही बघताय की कशा पद्धतीने झऱ्याच्या माध्यमातून हे अगदी सहज हे पाणी या ठिकाणी या तळ्यामध्ये येते.
तर मित्रांनो, आजचा सोमुर्डी गावातील या जलाशयाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या भागातील, गावातील, परिसरातील अशी काही नाविन्यपूर्ण ठिकाणं, स्थळं, वास्तू या संदर्भात तुम्हाला माहिती असेल, त्या संदर्भात व्हिडिओ बनवावा असं तुम्हाला देखील वाटत असेल, ती ठिकाणं एक्सप्लोअर व्हावीत असं तुम्हाला वाटत असेल तर आम्हाला नक्की संपर्क करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Travel with NIL या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओखालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.